आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. माहिती सार्वजनिक करायला काही लोकांचा विरोध आहे. माहिती अधिकार कायदा जनतेचा अंकुश ठेवणारा कायदा असून आतापर्यंत सर्व कायदे हे जनतेवर अंकुश ठेवणारे कायदे होते. प्रामाणिक लोकहित यासाठी चांगले काम करणाऱ्यांना धोका नाही. अधिकारी कर्मचारी जनतेचे सेवक आहेत, त्यांच्याविषयी आदरभाव ठेवावे असे आवाहन माहिती अधिकार वक्ते शाहीन शेख यांनी केले. आटपाडी पंचायत समिती येथे आयोजित जागतिक माहिती अधिकार दिनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक गटविकास अधिकारी राजेंद्र खरात होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन फोंडे यांनी केले. आपण माहिती का मागवतो हे पारदर्शकपणे आपल्या मनाशी व इतरांशी सांगता आले पाहिजे असे शेवटी शेख म्हणाले. यावेळी उपस्थितांच्या शंकांचे निरसन त्यांनी केले. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर साधना पवार, यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर साधना पवार, उपविभागीय जलसंधारण अधिकारी वाघमारे, पुरवठा अधिकारी दादासो पुळके, भूमी अभिलेख अस्लम मुजावर, प्रभारी उपशिक्षण अधिकारी जगन्नाथ कोळपे, कक्ष अधिकारी सौ VP Mandle, AT Magdum, PS Chipure, निवृत्त अधिकारी फिरोज शेख, ॲडव्होकेट त्रिशाला पाटील, आयुब सुतार, प्रमोद माळी, विनोद कदम उपस्थित होते. आभार राजू शेख यांनी मानले. यावेळी बहुसंख्य अधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते उपस्थित होते.